नमस्कार, आज आपण दीप अमावस्येसाठी दीप पूजा बघणार आहोत. देवाला छान स्वच्छ पुसून घेतलेला आहे. देव स्वच्छ करून घेतलेले आहेत. देवांचे सगळे भांडे, दिवे, समया, पणत्या सगळं आपण व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. चला तर आता आपण पूजा करायला घेऊया. ज्या दिवशी देवघर स्वच्छ करते त्या दिवशी प्रत्येक पौर्णिमेला मी पंचखाद्य चेंज करत असते. तर यात मी काजू, बदाम, पिस्ते, चारोळी, खारीकचे तुकडे, खडी साखर, मखाने, वेलदोडे, अक्रोड असं सगळं घेतलेलं आहे. ते आपण आता भरून घेऊया. हे असं झाकून महिनाभर आपण पंचखाद्य देवांजवळ ठेवत असतो. नैवेद्यासाठी पंचखाद्य आपलं तयार झालं आहे. अष्टगंध टाकून चंदन घासून घेतलेलं आहे. गुलाबजल आणि गंगाजलने रोज ही हळद मी अशीच ओली करून घेत असते देवांना लावण्यासाठी. श्रीयंत्र पण स्वच्छ करून घेतलेलं आहे. कमलगट्ट्याची माळसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे. हे लक्ष्मी कॉईन आहेत, हे ऑनलाईन मिळतात किंवा तुम्ही साधे कॉईनसुद्धा ठेवू शकतात. मागच्या बाजूला श्रीयंत्र आहे आणि पुढे गजलक्ष्मी आहे. असे मी कॉईन्स घेतलेले आहेत. अखंड तांदूळ घ्यायचा आहे. श्रीयंत्रावर जे कुंकुमार्जन करतो ते कुंकू प्रत्येक पौर्णिमेला हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करण्यासाठी वापरू शकतो. तांदूळ अखंडित घ्यायचा आहे, तुकडा तांदूळ घ्यायचा नाहीये. अशा पद्धतीने मी कॉइन्स ठेवून घेतलेले आहेत. श्रीयंत्र ठेवायचं आहे. कमळगट्ट्याची माळ. एकादशी, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. अन्नपूर्णा मातेसाठी तांदूळ घेतलेले आहेत. देवांजवळ ठेवायला पाणी, तुपाचा दिवा, कापूर, धूप. आपली तयारी झालेली आहे. आता आपण पूजा करायला सुरुवात करूया. दिवा लावून घेतला आहे. आता आपण देव मांडून घेऊया. शंखात पाणी भरून ठेवलेलं आहे. देवांची मांडणी झालेली आहे. आता आपण चंदन, हळदी कुंकू लावून घेऊया. चंदन किंवा हळदी कुंकूसाठी गंगाजल आणि गुलाबजल एकत्र करून वापरायचं आहे, त्याच्यामुळे ते आणखीन शुद्ध होतं. चंदन लावून घेणार आहोत. अष्टगंध आणि चंदन एकत्र केलेलं आहे. आपण आधी हळद ओली करून घेतली होती, ती हळद आता आपण देवींना लावून घेऊया. हळद ओली केल्यामुळे छान गोल छोटा हळदीचा तिलक लागतो आणि त्यावर कुंकूसुद्धा छान लावता येतो. हळदीचं तिलक मी लावून घेतलेलं आहे. आता आपण ओल्या हळदीवर कोरडा कुंकू लावणार आहेत, म्हणजे छान तिलक दिसतो. आज दीप अमावस्या आहे. सगळे दिवे स्वच्छ करून त्यांची छान पूजा करून घ्यायची आहे. सणांची सुरुवात छान स्वच्छतेने होते. एका आसनावर नैवेद्य, पाण्याचा गडवा ठेवणार आहोत. श्रीयंत्रावर कुंकुम वाहून घेणार आहोत. पूजा झालेली आहे. आता आपण फुलं वाहून घेऊया. बेलाचं छोटंसं पान आपण महादेवाला वाहून घेऊया. छान अशी पूजा झालेली आहे. अशी पूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, घरातही प्रसन्न वाटतं, मनालाही खूप समाधान वाटतं. संध्याकाळी दिव्यांची पूजा करायची आहे.
कणकेचे दिवे बनवलेले आहे. नैवेद्याला खीर बनवली आहे. दुर्वा आणि आघाडासुद्धा पुजतात. पावसामुळे दुर्वा आणि आघाडा नाही मिळाला. आपल्याला इथे गणपती स्वरूप सुपारीची स्थापना करून घ्यायची आहे. सगळी तयारी झालेली आहे. आता आपण दिवे प्रज्वलित करून शुभम करोती म्हणून घ्यायचं आहे. आता आपण खिरीचं नैवेद्य दाखवणार आहोत. त्यासाठी चौरंगावर पाण्याचं चौकोन करून दिव्यांना नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्यम समर्पयामि. दीप अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.